दहा सप्टेंबर रोजी देशाच्या सीमेवरील लेहच्या सियाचीन भागात कर्तव्यावर असताना Washim जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील शिरपूर जैन येथील भारतीय सैन्याचे जवान आकाश अढागळे गंभीर जखमी झाले होते. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली होती. Washimचे सुपुत्र शहीद आकाश अढागळे यांचे पार्थिव अंतिम संस्कारासाठी तेरा सप्टेंबर रोजी रात्री उशिरा शिरपूर येथे आणले गेले. तेरा सप्टेंबरच्या रात्री बारा वाजता शहीद आकाश यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आला. यावेळी Washim पोलिसांकडून बंदुकीच्या एकवीस फैरी हवेत झाडून मानवंदना देण्यात आली. शहीद आकाश अढागळे अमर रहे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. शहीद आकाश यांचे भाऊ नितीन आणि मुलगी तन्वी यांनी शहीद आकाशच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. जिल्हा प्रशासनाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांच्याकडून पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. यावेळी आमदार अमित झनक, माजी आमदार ॲडव्होकेट विजय जाधव, उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पुजारी, सुभेदार कुलदीप सिंग, शहीद आकाश यांच्या आई वीरमाता विमल अढागळे, वीरपत्नी रुपाली अढागळे यांनी आकाश यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि साश्रू नयनांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.